हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी. तर आपला काही व्हिडिओ फार व्हायरल झाला आहे आणि त्या व्हिडिओने भरभरून असं प्रेम दिले आणि कमेंट पण छान आलेले आहेत, लाईक पण भरपूर आलेले आहेत. त्या सगळ्यांना खरंच खूप खूप धन्यवाद, कारण तुमचं प्रेम इतकं भेटलं आहे ना त्या व्हिडिओला की मी शब्दात सांगू शकत नाही. आणि त्या व्हिडिओने माझा चॅनल मॉनिटाईज एवढा हे करायला मदत केलेली आहे आणि म्हणजे त्या व्हिडिओची खरंच खूप भर आहे. आणि त्या व्हिडिओ पाठीमागं जे तुम्ही मला प्रेम दिलं आहे, तो व्हिडिओ बघून हे दिले ना, बापरे, खरंच खूप मला ना म्हणजे खरं वाटत नाही. तो व्हिडिओ एवढा व्हायरल व्हायरल होत चालला आहे. Thank you so much सगळ्यांना. आणि पण त्यामध्ये कमेंट एक दोन अशा पण आल्या होत्या की बाबा आपण हा व्हिडिओ म्हणजे मला तरी वैयक्तिक अनुभव नाही आहे माझ्या काही, मला म्हणजे बऱ्याच त्या देवाच्या व्हिडिओंनी मला कमेंट येतात की ताई तुमच्या अंगात वारं येतं का असं वगैरे वगैरे. तर माझ्या अंगात काही वारं येत नाही. आणि पण आमच्या इकडे म्हणजे माहेरी माझ्या सारखे असे देवाचे कार्यक्रम असतात, तर तुम्हाला <laughs> बोर पण होत असून तेच तेच माणसे बघून. कारण म्हणजे मला काही दुसरीकडे इकडे सासरी जिथे मी राहते भिगवणला, तिथे असे शक्यतो कार्यक्रम नसतात आणि मग त्यामुळे तसे व्हिडिओ काय आपल्या चॅनलवरती सारखे येत नाही आणि त्यामुळे तिकडे असतात. तर मी तिकडे गेल्यानंतर ना माझ्याच्याने होईन असा व्हिडिओ घेते, पण सगळ्यांदेखता असा देवाचा व्हिडिओ घेणं हे पण कम्फर्टेबल वाटत नाही मला. त्यामुळे मग माझं असं थोडं थोडं असा व्हिडिओ क्लिअर दिसत नाही किंवा असे छान व्हिडिओ वाटत नाही, पण तरी त्यासाठी सॉरी. आणि तुम्ही <laughs> एवढ्या असं असूनही व्हिडिओला आपल्या भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद. आणि मला बोलायचं असं एक होतं की दोन एक कमेंट आली होती, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. त्यांनी असा क्वेश्चन विचारला होता, पण मला त्याचं म्हणजे माहीत नाही, उत्तर मला माहीत नाही आहे. तर तुम्हाला म्हणजे माहीत असेल तर मी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ह्याच्यावरती आपण बोलूया. पण आता मला जेव्हा बोलायचं होतं की अंगात येणे हे खरं असतं का किंवा खोटं असतं, सॉन्ग असतं, असं मला म्हणजे कमेंटमधून कळालं मला. तर त्यांना मला काही वाईट बोलायचं नाही आहे. तर म्हणजे माझं पण हे होतं आधी मला पण म्हणजे सायन्सला असल्यानंतर ना जे आपल्याला सायन्स शिकवतं त्यावरतीच आपण विश्वास ठेवतो की बाबा नाही, मानसिक त्रास झाल्याने किंवा काही हे झाल्याने असं अंगात येणे वगैरे वगैरे आपले हे सायन्स सांगतं असं. पण आपल्या ह्यामध्ये हिंदू धर्मामध्ये आपल्याला की देवाचं मानलं जातं अंगात येणे. प्रत्येक देव हा वेगवेगळ्या अवतारामध्ये आहे, तर प्रत्येक देवाचं हे वेगवेगळं अंगात येत असतं. म्हणजे त्याची चाल, तो नाच, सूर वगैरे वगैरे सगळं वेगवेगळं असतं.
आणि म्हणजे माझ्या चुलतीच्या, चुलत बहिणींच्या वगैरे 2-3 जणींच्या तिथे मस्त असं अंगात येतं. मस्त म्हणजे त्याची चाल सूर वगैरे म्हणजे खरंच खूप छान आहे. बघता क्षणी अंगावरती काटा फुटतो रिअलमध्ये आणि मला तर डोळ्यातून पाणी येतं. असं म्हणजे का होतं ते पण मला नाही माहिती बरं का, पण असं मला थोडंसं भावनिक झाल्यासारखं होतं. मी म्हणजे कोणत्याही मंदिरात जाऊ, पूजाला जाऊ किंवा आरती तिथे सुरू असो आणि स्पेशली हे अंगात येणे हे चालू असेल तर मला खरंच म्हणजे अक्षरशः अंगावरती काटा फुटतो आणि म्हणजे थोडंसं भावनिक होते मी जास्त, असं माझ्या बाबतीत होतं. आणि मला तरी वाटतं ते खरं आहे म्हणून, कारण गेल्या वर्षी माझ्या एका चुलत बहिणीचं जागरण होतं आणि त्यामध्ये आपण म्हणतो ना कोळसे निखारे, तर ज्यांच्या म्हणजे अंगात येत होतं ना, मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं होतं. ते चालू चुलीमधला ना निखारा आणून तिथे असा हंतरलेला होता आणि त्याच्यावरून ज्या म्हणजे बायका आहे किंवा पुरुष वगैरे बरेचसे जण ना असे त्यावरून चालत होते. म्हणजे ह्यात काही हे नाही की जादूतंत्र नाही आहे, पण काय काय असं <laughs> टेक्निक लावतात की थोड्या वेळ तो चटका बसेन आणि नंतर ना निखारे हे झाल्यानंतर ना त्याचं काहीही होत नाही. पण जे म्हणतात ना त्यांनी प्रॅक्टिकली करून बघावं असं मला तरी वाटतं. आणि माझा तरी विश्वास आहे या गोष्टीवर की अंगात येतं आणि अंगात देवच येतो. देव आल्यानंतर ना आपण काही कोडी पण असतात, आपली प्रश्न पण असतात, त्याच्यावर सोल्युशन पण म्हणजे हे देवाच्या ह्याच्यात सांगतात. तर मला वैयक्तिक मला खरंच खूप अनुभव आहे आणि माझ्या तिकडला देव असल्यामुळे तर विषयच नाही. आणि काळूबाई ही बऱ्याचशा जणांना आहे आणि बरेचसे जण पौषमध्ये काळूबाईला जातात. आणि यावर्षी मी पण म्हणजे घरी आपले पौष पौर्णिमेला थोडंसं देवांना वगैरे नैवेद्य करून साजरी केलं होतं की इकडे एवढं नाही जमणार, म्हणजे काळूबाई हा <laughs> नाही तिकडे कोणी जात नाही, पण माझे तिकडले जातात. आणि मला म्हणजे मी आठवत नाही की मी कधी गेलते. मी लहान असताना कधी एकदा गेले होते, त्याच्यानंतर ना मोठे असल्यावर एकदा दोनदा जाणं झालं असेल, पण रेग्युलर असं म्हणजे दरवर्षी असं वगैरे जाणं काही होत नाही. आणि असं म्हणून पण त्या दादा कोणी दादा ताई कोण असेल ते त्यांनी मी म्हणजे हे केलेलं आहे की अंगात येणे हे खोटं असतं आणि अंगात येणे हे सोंग असतं. तर मला हाच प्रश्न विचारायचा आहे की खरंच हे सोंग असतं का? म्हणजे कुणाला कुणाला काय काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मला तर हे वाटत नाही की सॉन्ग असतं किंवा नाटक असतं, जे आहे ते रिअल आहे. मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पण बघितलं होतं की बाबा अंगात आल्यानंतर ना ते चालू निखाऱ्यावरून चालतात वगैरे. आणि असे कोणाला फटके मारायला आवडतात की खंडोबाचं वारा आल्यानंतर ना जे गोफण असते त्या गोफणीने स्वतःवरती फटके मारून घेतात त्या वाऱ्याच्या ह्याच्यात ते, असं कुणाला आवडतं? कोण हे सोंग करण बरं?
आपल्याला थोडंसं हे केलं तरी किती लागतं ना. आणि ते असं कसं म्हणणं आहे मला, मग खरंच मी या कमेंटवरती बऱ्याच दिवस झालं व्हिडिओ काढून म्हणते, पण माझ्याच्याने काही झालंच नव्हतं. म्हटलं चला आज व्हिडिओला काय काढूया आपण, आणि ऑप्शन पण दुसरा नव्हता माझ्याकडे. आणि बऱ्याच दिवस झाले कमेंट आली होती आणि ती दुसरी एक छान कमेंट आली, त्याच्यावर पण मला व्हिडिओ काढायचे, पण कारण माझ्याकडे ते उत्तर नाही आहे. आणि मला पण म्हणजे असं मला पण देवबिव काय अंगात येत नाही. बऱ्याचशा जणांना वाटतं की माझ्या अंगात येतं आणि मी व्हिडिओ टाकत नाही की माझ्या अंगात आले म्हणून, तर असं खरंच काहीच नाही आहे काही. माझ्या येत असतं तर मी नक्की व्हिडिओ टाकला असता, पण माझ्याच्याने एवढी सेवा होणार नाही, त्याच्यामुळे देवाला पण माहिती आहे, कारण त्याला भरपूर सेवा करावी लागते, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल. आणि त्यामुळे माझ्याच्याने काही नाही होत. आणि मला जरा बऱ्याच जणांनी अशी काहीतरी म्हणजे देवऋषाला कसे क्वेश्चन विचारतात तसे बऱ्याच कमेंट आल्या होत्या, पण मला खरं सांगू का, मला त्यातलं काहीच कळत नाही. आणि माझा म्हणजे भरपूर विश्वास आहे आणि मी म्हणजे माझा देवावरती. आणि काही काहींचं असं पण असतं की भूत वगैरे काही नसतात, मेंटल हालत हे झाल्यानंतर, खराब झाल्यानंतर नाही असे भास होतात किंवा त्रास होतात, तर असं मला नाही वाटत, ते खरंच असतं. मी माझ्या प्रत्यक्षात अनुभवलेलं आहे, माझा भरपूर मोठा किस्सा आहे तो, पण मला खरंच अनुभव आहे त्या गोष्टीचा पण. आणि त्यामुळे मी काही हे टाळू शकत नाही. त्यामुळे मी इतकी भेकडी ना, खरं सांगू का, खरंच भेकडी आहे मी. आणि असं मला अमावस्या पौर्णिमेला पण खूप भीती वाटते, त्यामुळे मी शक्यतो घरातून निघत नाही. आणि गेल्या 2017मध्येच माझा रक्षाबंधन म्हणजे राखी पौर्णिमेलाच ॲक्सिडेंट झाला होता, आणि तो पण मी बरंच मरता मरता वाचले आणि त्यातूनच मला अनुभव आला हे भूतं वगैरे खरे असतात म्हणून, असं झालं होतं. पण तुम्हाला काय वाटतं या प्रश्नाबद्दल, या कमेंटबद्दल, ते मला नक्की सांगा. कारण देव हा देव असतो, कुठल्याही देवाला नावं ठेवले जात नाही आणि देव कुणाच्याही अंगात येऊ शकतो. तो म्हणजे व्यक्ती खोडील असो किंवा ड्रिंक घेणारा असो, व्यसनी असो, असं काही नाही की देव त्याच्या अंगात कसा येतोय, असं पण म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडतात, वैयक्तिक मला पण पडतात, पण असं नसतं. देव कुठेही कोणत्याही रूपात येऊ शकतो आणि वेगवेगळे देव असतात. आणि जे मी व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला ना, ते खरंच गाईज रिअलमध्ये बघायला फार भारी आहे. आणि मी गेल्या अमावस्या, आषाढी अमावस्या असते, अडचण खूप छान जत्रा भरते, तिथे पण व्हिडिओ काढायला म्हणजे मस्त आहे. पण माझ्याच्याने मी गेले, पण माझ्या बहिणीच्या इथेच गेले सटवाईवाडीला, आणि तिथून पुढे काय मला जाणं झालंच नाही, कारण उशीर झाला होता. आणि मग म्हटलं चला आता यात्रा तर संपली, तिथे काही वेळ नसेलच, त्यामुळे मी काय गेले नाही. पण तिथे पण खरंच खूप छान असतं, त्या देवीचं पण वारा वगैरे येतं. आणि आता एवढ्यात काही चान्सेस नाही आहे, कारण असं देवाच्या तिथल्या यात्रा जेणेकरून म्हणतात वारी वगैरे येतात, तसं काही आता एवढ्यात नाही आहे. कारण शक्यतो पौषमध्येच काळूबाईची यात्रा असते, त्याच वेळेस वारे वगैरे असतात. आणि असे काही दुसरे जागरण गोंधळ वगैरे आणि आता एवढ्याच झाले. गेल्या वर्षी माझ्या घरचं झालं, त्यानंतर ना या वर्षी माझ्या चुलत्यांचं झालं, चुलत चुलत्यांचं. माझी जॉईंट फॅमिली आहे, त्यामुळे काही <laughs> वेगळा विषयच येत नाही. आणि असं करून आपला व्हिडिओ एवढा मोठा झाला की मला बोलण्याच्या नादात काही कळलंच नाही. पण असं तुम्ही असंच भरभरून प्रेम द्या आणि आपल्या चॅनेलला असेच पुढे घेऊन चला. आणि मी होता होईन एवढा तुम्हाला ज्यात इंटरेस्ट आहे देवाचे व्हिडिओ बघायला, तर मी होता होईन एवढा प्रयत्न करेन की ते व्हिडिओ अपलोड करायचे किंवा ते व्हिडिओ कसे मला मिळतील किंवा कसे काढायला हे होतील, तर मी नक्की प्रयत्न करेन. आणि या कमेंटबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर. तर चलो बाय.